शिवाजीनगर इथं संत सर्वश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचा दिंडी सोहळा संपन्न. दिनांक तीस जून रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवाजीनगर इथं श्री संत सर्वश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी दिंडी सोहळा संपन्न झाला. या दिंडी सोहळ्यात शाळेतील सर्व वारकरी विठ्ठल रखुमाईच्या पोशाखात सकाळी दहा वाजता शाळेत उपस्थित राहिले होते. या दिंडी सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी शालेय व्यवस्थापन समिती शिवाजीनगर, ग्रामपंचायत शिवाजीनगर, सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य, भजनी मंडळ शिवाजीनगर यांचं सहकार्य लाभले. या दिंडी सोहळ्याची सुरुवात शाळेच्या प्रांगणातून सुरू होऊन भोसले आळी, खंडोबा मंदिर, शिवाजी चौक, दत्त मंदिर या मार्गाने काढण्यात आली व ग्राम प्रदक्षिणा घालण्यात आली. या दिंडीमध्ये सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक व ग्रामस्थ यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. सर्व विद्यार्थी व भाविकांना रामदास भोसले महाराज यांच्या वतीनं मिष्टान्न भोजन देण्यात आले. या दिंडी सोहळ्याचं नियोजन शाळेचे मुख्याध्यापक वर्षा कदम, उपशिक्षक संतोष जाधव, उपशिक्षक पोपट धायगुडे, अविनाश भोसले यांनी चांगल्या प्रकारे केले. भक्तिमय वातावरणात दिंडी सोहळा संपन्न झाला. डीएसपी न्यूज लाईव्ह सातारा प्रतिनिधी मोहन खुडे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डीएसपी न्यूज लाईव्ह. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.